नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आता रात्रीचे आठ वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, आज दुपारपासून आपल्या राज्यातील खास करून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला आहे. सोबतच दुपारनंतर सायंकाळपर्यंत मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस हा पाहायला मिळाला आहे. तर मित्र हो, या व्हिडिओमध्ये उद्या दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस उद्याला आपल्या राज्यामध्ये कुठे कसं काय वातावरण राहणार आहे, कुठल्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, उद्याला आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असून यामध्ये खास करून विदर्भ आहे, मराठवाडा आहे, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आहे. या विभागामध्ये आपल्याला बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. तर आता मित्रो आपण पाहूया की उद्याला कुठे कसं काय वातावरण राहणार आहे ते. उद्याला खास करून आपल्याला देगलूर आहे, सोबतच उदगीर आहे, अहमदपूर आहे, परळी, नांदेड आहे. या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्यानंतर नांदेड आहे, उमरखेड आहे, सोबतच पुसद आहे, हिंगोली, सेलू आहे, त्यानंतर इकडे वाशिम, लोणार आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर पांढरकवडा आहे, सोबतच पुसद, वाशिम, कारंजा, यवतमाळ आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची उद्याला शक्यता आहे. त्यानंतर पांढरकवडा आहे, सोबतच चंद्रपूर आहे, ताडोबा, इकडे उमरेड, वर्धा आहे. या भागामध्ये आपल्याला मुसळधार किंवा अतिवृष्टी सदृश्य पाऊससुद्धा या ठिकाणी उद्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर चंद्रपूर आहे, सोबतच गडचिरोली आहे, ताडोबा, देसाईगंज, उमरेड आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर अहेरी आहे, भामरागड आहे, या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची उद्याला शक्यता आहे. त्यानंतर भंडारा आहे, सोबतच गोंदिया आहे, नागपूर, उमरेड आहे, घोटी आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची उद्याला शक्यता आहे. त्यानंतर कोंढाळी आहे, नागपूर आहे, वर्धा, आर्वी, अमरावती आहे, वरुड, अचलपूर आहे. या भागामध्ये सुद्धा आपल्याला असंच वातावरण म्हणजे मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर अकोट आहे, अचलपूर आहे, सोबतच अमरावती, अकोला, खामगाव आहे. त्यानंतर इकडे बुलढाणा साईडचा काही परिसर आहे. या भागामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर खामगाव आहे, अकोला आहे, कारंजा, चिखली, लोणार, वाशिम आहे, सोबतच जालना साईडचा काही परिसर आहे, सेलू साईडचा काही परिसर आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये आपल्याला उद्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे.
त्यानंतर जळगाव आहे, सोबतच सिल्लोड, चिखली, कन्नड आहे. या भागामध्ये बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर शिरपूर आहे, सोबतच दाडगाव आहे, नंदुरबार, साक्री, धुळे, नवापूर या भागामध्ये तुरळक भागामध्ये आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर धुळे आहे, सोबतच पाचोरा, मालेगाव आहे, मनमाड, कन्नड आहे, सिल्लोड आहे, वैजापूर आहे, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग आहे. या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये पाहायला मिळू शकते. त्यानंतर वैजापूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, श्रीरामपूर आहे, पैठण आहे, जालना, अहिल्यानगर आहे, इकडे बीड साईडचा काही परिसर आहे. या भागामध्ये सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार किंवा अतिजोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर बीड आहे, माजलगाव आहे, जामखेड आहे, केज, परळी, सोबतच इकडे करमाळा, बार्शी, पेठ आहे, लातूर आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी उद्याला पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळणार असून या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर तुळजापूर आहे, बार्शी आहे, सोलापूर आहे, पंढरपूर, करमाळा, इंदापूर आहे. त्यानंतर इकडे बारामती, वडूज, विटा आहे. या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर दौंड आहे, अहिल्यानगर जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग आहे, सोबतच पुणे आहे, खेड आहे, जुन्नर आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला हलका मध्यम किंवा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर खोपोली, खेड आहे, जुन्नर, मुंबई आहे, कल्याण डोंबिवली आहे, वाडा, इगतपुरी आहे, पालघर या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची उद्याला शक्यता आहे. त्यानंतर डहाणू आहे, नाशिक आहे, इकडे इगतपुरी आहे, वाडा या परिसरामध्ये सुद्धा असंच वातावरण म्हणजे मध्यम स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर पुणे आहे, गोरेगाव आहे, सातारा, चिपळूण, कराड आहे, रत्नागिरी आहे. या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. खास करून जो पुणे जिल्ह्याचा, सातारा जिल्ह्याचा जो काही घाट परिसर आहे या ठिकाणी आपल्याला पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळू शकते. त्यानंतर रत्नागिरी आहे, राजापूर आहे, कोडोली आहे, सांगली आहे, सावंतवाडी आहे. या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला पाहायला मिळू शकतो. आणि मित्रो, हा पाऊस होत असताना आपल्याला विजांचा कडकडाट खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळू शकते. त्यामुळे शेतातील कामे करताना सोबतच प्रवास करताना आवश्यक ती खबरदारी घेणं आवश्यक आहे.